VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकलेत याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतुर फिरूनी भाग 23. इकडं केतनने लोणावळ्याला जाण्यासाठी कॅब केली होती. कियाराला पिक केलं आणि ते लोणावळ्याला 1:10च्या दरम्यान पोहोचले. तिथं पोहोचल्यावर आलेल्या सर्व कॅन्डिडेट्ससाठी नाश्ता अवेलेबल होता. दोघांनी नाश्ता केला आणि सेमिनार जिथं होणार होता त्या हॉलमध्ये आले. आता लंचपर्यंत तरी सुट्टी असणार नव्हती. तिथे सर्वांना आपापला फोन बंद किंवा सायलेंट ठेवायची सक्त ताकीद असल्याने दोघांनीही आपापले फोन सायलेंट केले होते. पण केतनचं लक्ष मात्र मोबाईलमध्ये अधूनमधून जातच होतं. आपण आपला राग दाखवण्यासाठी एवढं नाश्ता न करता घराबाहेर पडलो. पर्णीचा एकदा तरी कॉल मेसेज येईल अशी त्याला आशा वाटत होती आणि तिथं पोहोचेपर्यंतही तिचा फोन कॉल आला नाही हे पाहून आता त्याची आणखीनच चिडचिड होऊ लागलेली. इकडे पर्णिकाला आता तिचंच मन नको त्या गोष्टी रंगवून दाखवू लागलेलं. सतत मनात येणारे नको ते विचार, त्या विचारांवर आता तिचाच कंट्रोल राहिलेला नव्हता. आणि केतन कधी घरी येतात याचीही तिला वेड्यासारखी ओढ लागलेली. आणि त्याच ओढीत तिने दुपारी एकदा दोनदा त्याला फोन लावून पाहिला, पण तो not reachable लागला. आणि मग तर तिला उगाचच अस्वस्थता घेरू लागलेली. केतन दुपारी जेवायला जाताना लिफ्टमध्ये असेल तेव्हाच कधीतरी पर्णीचा कॉल येऊन गेला होता आणि तिला तो कॉल आउट ऑफ कव्हरेज लागलेला. आणि ती मात्र आता भलतीच अस्वस्थ होऊ लागलेली. आणि इकडं केतनला मात्र वाटत होतं तिनं एकदाही कॉल केला नाहीये. केतनचं आज कुठेच लक्ष लागत नव्हतं हे कियाराला समजलेलं. तो थोडा आज डिस्टर्ब असल्यासारखाच दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर त्याच्या मनात चाललेल्या गोष्टींचं प्रतिबिंबही दिसत होतं, कारण ती केवळ त्याच्यासाठी तयार होऊन आलेली. तिने जीन्स घातलेली आणि वर क्रॉप टॉप, ज्याला वरून फक्त स्ट्रिप्स होत्या, ज्याच्यातून ती जे दाखवायचा प्रयत्न करत होती ते सगळेच जण नोटीस करत होते. शिवाय तिच्या गळ्याच्या अगदी खाली एक टॅटूही होता, जो तिने मुद्दाम त्या ठिकाणी बनवून घेतला असावा. पण हा मात्र एवढ्या बाबतीत आज डंब बनलेला. ती त्याच्यासाठी एवढा खटाटोप करून आलेली, पण त्याचं तिच्याकडे कसलंच लक्ष नव्हतं. छान होतं नाही सेमिनार आत्तापर्यंत? तिनं जेवताना त्याला बोलतं करण्यासाठी विचारलं.
काय रे, सगळं ठीक आहे ना घरी? असा एकदम उदास का दिसतो आहेस? सकाळपासून पाहते, नेहमीसारखा वाटतच नाहीयेस. नाही, कुठे काय, असं काही नाहीये, तो उडवाउडवीचं उत्तर देत म्हणाला. काही नाही कसं? अरे तुझा चेहरा बोलतोय. हा, आता तुला तुझ्या मैत्रिणीला सांगायचं नसेल तर राहू दे. हा ग, असं काही नाहीये खरंच. तू मला खोटं बोलू नकोस केतन, मला कळतं हा तेवढं. हा, आता सांगितलं असतंस तर उलट मी काहीतरी मदत नक्कीच केली असती, तेही एक मैत्रीण म्हणून. आणि तसंही फ्रेंड्स कशाला असतात? आपलं मन मोकळं करण्यासाठी. हो, पण आता तू मला मैत्रीण मानतच नसशील तर काय बोलणार? असं काही नाहीये कियारा, जरा पर्सनल आहे. पर्सनल? ओ, म्हणजे तुझ्या आणि तुझ्या बायकोमधलं आहे का? मग नको बाबा सांगू. मला सांगितलं तर मी प्रॉब्लेम वगैरे क्रिएट करते ना तुला. अरे यार, असं काही नाहीये. अगं ती जरा नाराज आहे माझ्यावर. बस इतकंच? काय रे, तुला साधं तुझ्या बायकोला खुश करता येत नाही, तिला मनवता येत नाही, कमाल आहे हा तुझी. एक काम कर, आज जाताना तिच्यासाठी काहीतरी घेऊन जा, हटके असं, नक्की खुश होईल बघ ती. अरे इथेच मार्केट आहे बघ, खूप छान. चल आज मी हेल्प करते तुला तिच्यासाठी गिफ्ट निवडायला. आपला सेमिनार संपला ना की मग जाऊ. ते बघून ती खुश झालीच पाहिजे, बघच तू. पण ती एवढ्याने खुश होईल मला नाही वाटत. म्हणजे मी काल रात्रीपासून मनवतोय तिला, तिच्यासाठी मोबाईलसुद्धा ऑर्डर केलाय मी, पण वेडी ह्यावेळी जरा जास्तच चिडली आहे. ओहो, म्हणून तिला फोन ऑर्डर करायचा चालला होता काल रात्री. Okay, not bad. वा, पण काय रे, म्हणजे झालंय काय नक्की? काय त्रास दिला तू तिला, बोल आधी. कियारा आता त्याच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करत म्हणाली. काही नाही यार, तिचा गैरसमज झालाय. आपली एवढी छान मैत्री आहे आणि तिला वाटतंय. काय वाटतंय? सोड ना, त्यात तुझीही चूक आहेच ना. ती काल टिफिन घेऊन आली आणि तू अशी नेहमीसारखी वागत होतीस. म्हणजे तू ते हात पकडलेला माझा, आणि I know तुझा स्वभाव बिनधास्त आहे, पण तिला नाही ना आवडलं, ती चिडली आहे माझ्यावर.
ओ, it's मीन हे माझ्यामुळे झालंय. अरे यार, I am sorry Ketan, मला लक्षातच नाही आलं माझ्यामुळे असं झालंय. अन मग बोलला का नाहीस? एक काम कर, आत्ताच्या आत्ता तिला फोन लाव बरं, मी हवं तर तिला सॉरी बोलते. यार, मला आता हर्ट होतंय, हे सगळं माझ्यामुळे. ती बरेच तोंड बारीक करत म्हणाली, पण आतून मात्र खुश होत होती. It's okay Kiara, मी मनवेल तिला. तिला माहीत नाही ना तू तशी मुलगी नाही आहेस. अरे पण मला गिल्टी वाटतंय ना केतन. नाही नाही, तू तिला पटकन फोन लाव बरं, मला तिच्याशी बोलायचंय म्हणजे बोलायचं आहे. मी समजवते ना हवं तर तिला. यार साहजिक आहे, she will feel insecure, but we have to assure her. अगं राहू दे, मी पुन्हा एकदा मनवेल तिला. आणि तू म्हणालीस ते करून पाहतो ना आज हवं तर. तिच्यासाठी काहीतरी घेऊन जातो आज, हवं तर आज पुन्हा तिला मनवायचा प्रयत्न करेन. तो स्मित करत म्हणाला. बरं असंच कर, आता खुश आहेस? आणि आता असं तोंड लटकवू नकोस रे, हस बरं जरा. तिच्या बोलण्यावर आता कुठं तो नॉर्मल हसला. पण काहीही म्हण हा केतन, तुझी बायको पर्णी लक्की आहे हं. तुझ्यासारखा हँडसम आणि प्रेमळ नवरा मिळाला आहे तिला, नाही का? तिच्या बोलण्यावर त्याच्या गालात स्मित होतं आणि त्याचं ते किलिंग स्मित पर्णीसाठी आलेलं पाहून आतल्या आत तिचा तिळपापड होत होता. कियारा आता वरवर हसत खाली पाहत जेवण करू लागली. बिचारा केतन, तू बस हा तिला मनवत, तिचा राग काही कमी होणार नाहीये, उलट आता तर आणखीनच वाढणार आहे बिचारी, कारण पिक्चर तो अभी बाकी है. ती गालाचा कोपरा तिरकस वर नेत खाली पाहून हसत होती आणि मनातच म्हणत होती. सेमिनार संपल्यावर केतन आणि कियारा दोघंही मार्केटमध्ये शॉपिंगसाठी गेले. कियारा, आपण तिच्यासाठी गिफ्ट तर घ्यायला आलोय, पण मला कळत नाहीये तिच्यासाठी काय घेऊ. अरे इथे पार्टीवेअर गाऊन छान मिळतात, तोच बघ ना. पार्टीवेअर गाऊन? अगं पण ती साडी, अनारकली नाहीतर पंजाबी ड्रेसच जास्त करून घालते. अरे पण तू तिला वेगळं गिफ्ट दे ना. तू शिकव तिला, तू सांग तिला मला असं राहिलेलं आवडतं आणि तिला वेगळं काहीतरी, तेही तू दिलेलं, मग नाही का आवडणार? आणि ती आवडीने नक्की घालेल ही, बघच तू.
मुलींना थोडं हटके गिफ्ट दिलेलं आवडतं रे, ती डोळे मिचकावत म्हणाली. तरीही काय तरीही केतन, अरे आपल्या ऑफिसमध्ये एखाद्या वेळेस पार्टी असेल तर तेव्हाही ती हा ड्रेस घालू शकते, तू तिला घेऊन येऊ शकतोस. आणि तू तिला म्हणालास की मला या ड्रेसमध्ये तुला पाहायचंय, तर ती तुला नाही बोलेल का कधी? अगं पण मी तिला कधी आपल्या ऑफिसच्या पार्टीला आणलंच नाहीये. अरे मग आता आण ना, तिला नसेल का वाटत तुझ्यासोबत फिरावं? कसा रे आहेस तू? का तुलाच आवडणार नाही असे कपडे तिने घातलेले? ते आधी सांग. अगं असं काही नाहीये, उलट मला आवडतं तिनं छान राहिलेलं. बरं घेऊया मग, तू म्हणतेस तसा ड्रेस तिच्यासाठी. मलाही पटते तुझं, हो तिलाही आवडेल. चल तर मग, ती म्हणाली आणि ते एका शॉपमध्ये आले. कियाराच्या हेल्पने केतनने पर्णीसाठी एक छानसा पार्टीवेअर ड्रेस सिलेक्ट केला, जो अर्थातच पर्णीच्या दृष्टीने थोडाफार बोल्ड होता, कारण असे कपडे पर्णीने कधी घातलेही नसावेत. पण कियाराच्या आग्रहावरून केतनने तिच्यासाठी तो घेतला. साईजचा गोंधळ होताच. कियाराने त्याला तिला मीडियम साईज घ्यायला लावली आणि त्याला त्यातलं कळत नसल्याने त्याने सरळ ती सांगते तसंच केलं. ती आता खुश होईल हा एकच विचार केतनच्या मनात होता. शिवाय त्याने एक लेडीज जॅकेट कियारासाठीही घेतलं. ए, हे का घेतोयस तू? हे तुझ्यासाठी आहे. ओ माझ्यासाठी? पण माझ्यासाठी का? कियारा, I know तुझं राहणीमान बिनधास्त आणि बोल्ड आहे, बट म्हणून प्रत्येक वेळी असं राहायलाच हवं का? आता आपण ऑफिसच्या कामानिमित्त आलेलो, काय असतं, सगळेच लोक चांगल्या नजरेने पाहत नसतात. ओ हो, एवढी केअर माझ्यासाठी? पण काय रे, त्यांना बघू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? माझा बॉयफ्रेंड मला कधी बोलत नाही, मग मी तुझं काय ऐकू? ती कमरेवर हात ठेवून त्याला हसत विचारत होती. मला चांगला मित्र मानतेस ना, मग त्याच हक्काने तुझा एक चांगला मित्र म्हणून सांगतोय, सो हे घाल त्यावर. घाल म्हणालो ना? तो जरा आग्रही होत म्हणाला. अरे यार, सगळे फ्रेंड मलाच का असे भेटतात, म्हणत हसत तिने अखेर तो एवढं म्हणतोय म्हणून ते घातलं. काय रे, नक्की मित्र म्हणून की कोणत्या हक्काने बोलतोयस? ती घालून होताच त्याला म्हणाली. ओहो कियारा, तो म्हणाला. गंमत करते रे, म्हणत ती जीभ काढून कान पकडून हसली. तिथे पर्णीसाठी असं गिफ्ट घ्यायला तर बराच वेळ गेला होता. मार्केटमध्ये फिरतोय तर कियाराने त्याच्यासोबत काही सेल्फी काढले आणि स्टेटसलाही ठेवले. मग ते तिथून पुण्याला जायला निघाले. केतन कियाराला आधी तिच्या घरी सोडणार होता आणि मग घरी जाणार होता.
तर अशा प्रकारे कियाराने आपला डाव साधलाय. कियाराने केतनसोबत फोटो काढलेत, तेही मार्केटमध्ये. आता ते तिनं स्टेटसलाही लावलेत. मग ते सचिन पाहिल, सचिननी पाहिल्यानंतर ते पर्णिकापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाहीये. सो जेव्हा पर्णिकाला कळेल की ते गिफ्ट केतननं कियाराच्या मदतीने घेतलंय, तेव्हा पर्णिका आणखी चिडेल का? बघूया पुढच्या भागात काय होतंय. तर ऐकत राहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.